विधानसभा निवडणुकीत निफाड मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीनं ठाकरे गटाच्या शिवसेनेला सलग दुसऱ्यांदा पराभवाची धूळ चारली. यातून शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता पसरली होती. याचा परिणाम आज निफाड मतदारसंघामध्ये शिवसेनेला मोठं खिंडार पडलंय. माजी पंचायत समिती सभापती राजेश पाटील, तालुका प्रमुख सुधीर कराड, शिवसेना निफाड तालुका सहसंपर्क प्रमुख किरण लभडे, उपजिल्हा प्रमुख निलेश पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांनी ठाकरे गटाचं शिवबंधन तोडलंय. ठाणे येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. पक्षप्रवेशाचे पडसाद पिंपळगाव बसवंतच्या राजकीय पटलांवर उमटणार आहेत. पिंपळगाव बाजार समितीचे संचालक राजेश पाटील, तालुका प्रमुख सुधीर कराडे, सहसंपर्क प्रमुख किरण लबडे, उपजिल्हा प्रमुख निलेश पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य सत्यजित मोरे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केला. वर्षानुवर्ष ठाकरे यांच्या शिवसेनेशी असलेलं नातं कार्यकर्त्यांनी तोडलंय. मोठं शक्ती प्रदर्शन करत पिंपळगाव बसवंत येथून पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वाहनांचा ताफा आज सकाळी ठाण्याच्या दिशेनं रवाना झाला. यामध्ये प्रमुख पदाधिकाऱ्यांसह सुजित मोरे, अरुण लभडे, माधव बनकर, संदीप भवर, खंडू पवार, दीपक पिंपरकर, संतोष ताकाटे, दिलीप भवर, प्रमोद जाधव, मंगेश शिरसाट, श्याम सूर्यवंशी, हरीश लबडे, किरण शेळके यांनी ठाकरे यांच्या शिवसेनेची साथ सोडली. ठाणे येथील टेंभी नाका या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिवसेनेचे सचिव भाऊसाहेब चौधरी, अनिल कांदे, राजेंद्र सोनवणे यांच्या उपस्थितीत पाटील, कराड, लबडे यांच्यासह कार्यकर्त्यांनी शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.